नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म असतील, ऑफलाईन फॉर्म असतील, ह्या भरताना येणाऱ्या अडचणी, तुम्हाला पडलेले प्रश्न यांची सर्व जमवाजमव करून आपण उत्तर देण्याचा आजच्या या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम जो प्रश्न आहे तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ते फॉर्म हे पेंडिंग दाखवतात. पेंडिंग दाखवण्यामागची कारण काय आणि आपण काय करायला हवं? जर आपण फॉर्म भरला असेल, फॉर्म जर पूर्ण डिटेल्स व्यवस्थित भरले असतील, सर्व कागदपत्र योग्यरित्या जर जोडले गेलेले असतील तर आपला फॉर्म हा पेंडिंगचा सक्सेसमध्ये जायला कमीत कमी दहा ते बारा दिवस लागत असतात, कारण की त्याच्या व्हेरिफिकेशनच्या बऱ्याचशा स्टेप आहेत. आपल्या तालुका लेवलला फॉर्म अप्रूव्ह होतो, त्यानंतर तो जिल्हा लेवलला अप्रूव्ह होतो आणि नंतर मग मंत्रालय लेवलला असा त्या फॉर्मचा प्रवास होत तो फॉर्म जो पेंडिंगचा सक्सेसमध्ये जात असतो. तर साधारण प्रत्येक फॉर्म मंजूर होण्याकरता आता दहा ते बारा दिवस लागत आहे ॲप अपडेट झाल्यानंतर. पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे जी आहे ॲपमध्ये माहिती भरताना नारी शक्ती दूतचे ॲप आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे ऑनलाईन फॉर्म भरण्याचं, तर हे फॉर्म आपण मराठीत भरायचे की इंग्लिशमध्ये भरायचे? तर आपण दोन्हीपैकी कोणतीही भाषा वापरू शकतात, मराठीत भरा किंवा इंग्लिशमध्ये भरा, पण शक्यतो माझा सल्ला मी प्रत्येकाला हाच देतो की तुम्ही फॉर्म हा शक्यतो इंग्लिशमध्ये भरायचा आहे. आता पुढचा जो प्रश्न आहे ती ॲपमध्ये पिनकोड विचारला जातोय, तर पिनकोड हा फॉर्म भरताना कुठला टाकायचा आहे? तर आधार कार्डवरती जो आपला पत्ता दिलेला आहे त्या आधार कार्डवरचा आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी रेशन कार्ड चालेल का? हो, उत्पन्नाच्या दाखल्याऐवजी रेशन कार्ड तुमचं चालणार आहे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे चालणार आहे. जर सफेद रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढण्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे की नारी शक्ती दूत जे ॲप आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याचं, त्या ॲपवरनं आपण किती फॉर्म भरू शकतो? तर आपण कितीही फॉर्म त्या ॲपवरनं हे भरू शकणार आहेत आणि त्याची सर्वांची प्रोसेस ही पूर्ण होत आहे, त्याची काळजी नसावी. आता पुढचा प्रश्न जो आहे की आम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे पण आमचं ओ टी पी हा उशिराने आला किंवा ओ टी पी आलाच नाही, हा बऱ्याच जणांचा प्रश्न होता. तर आता तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. आता आपण भरलेला फॉर्म आपला एडिट करू शकतो किंवा एस एम एस व्हेरिफिकेशन जर पेंडिंग असेल तर ते एस एम एस व्हेरिफिकेशन आपण केलेल्या अर्जामध्ये जाऊन आपल्या त्या अर्जावरती क्लिक करायचं आहे आणि तेथे वरती एस एम एस व्हेरिफिकेशन हा पर्याय तो वापरू शकता. जर आपल्या ॲपमध्ये जर दिसत नसेल एस एम एस व्हेरिफिकेशन तर तुमचं ॲप तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अपडेट करून घ्या किंवा अनइन्स्टॉल करून परत प्ले स्टोअरवरती जाऊन नवीन जे आहे ते डाउनलोड करा, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आता पुढचा प्रश्न आहे की तो म्हणजे जे हमीपत्र आहे ते कुठून डाउनलोड करायचं आणि कसं मिळेल. तर आपले जे जे एवढे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जेवढे काही व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओ खाली प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण हमीपत्र डाउनलोड करण्याची आणि शासन निर्णय डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तुम्ही डाउनलोड करा, तुम्हाला ते हमीपत्र मिळेल. ते त्याची प्रिंट काढा, त्यावरती योग्यरित्या माहिती भरा आणि त्यावरती सही करून ते तुम्ही अपलोड करू शकता. तर पुढचा प्रश्न आहे, सर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरला आहे तो कुठे जमा करायचा आहे का? जर आपण ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर आपल्याला फॉर्म कुठेही जाऊन जमा करण्याचीही गरज नाही, पण तरीही जर आपल्या गावातील किंवा आपल्या जवळ आसपासच्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत जर त्यांनी आपल्याकडे फॉर्मची प्रिंट मागितली तर तो फॉर्म भरून आपण जो काही एन वाय एस जो शेवटचा नंबर आलेला आहे त्या ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तो तिथे खाली लिहून त्यांच्याकडे फॉर्म जमा करू शकतात. आता पुढचा प्रश्न आहे की मोबाईलवरतून फॉर्म भरत असताना जो काही बँकेचे अकाउंट डिटेल्स आहेत त्या अकाउंट डिटेल्समध्ये I F C code चुकीचा टाकलेला गेलेला आहे किंवा चुकीचा दाखवत आहे, तर तुम्ही ॲप अपडेट करून घ्या आणि ॲप अपडेट केल्यानंतर एडिट ऑप्शनमध्ये जाऊन तो तुम्ही एडिट करू शकता आणि व्यवस्थित तुमचा माहितीही तिथे भरू शकतात. आता पुढचा प्रश्न आहे की जे काही बँक अकाउंट द्यायचं आहे ॲपमध्ये ते बँक अकाउंट कॉर्पोरेटिव्हचं द्यायचं आहे की प्रायव्हेट बँक किंवा नॅशनल बँक कोणतं अकाउंट द्यायचं आहे, तर तुम्ही कोणतेही नॅशनलाइज जी बँक आहे त्या नॅशनलाइज बँकेचं अकाउंट जोडू शकतात. प्रायव्हेट बँका ज्या आहेत पण त्या नॅशनलाइज आहे त्या बँकाचं जोडू शकतात किंवा पोस्टाचाही अकाउंट तुम्हाला चालणार आहे. शक्यतो कोणीही ज्या कॉपरेटिव्ह किंवा डिस्ट्रिक्ट बँक आहे त्यांचा अकाउंट देऊ नका, त्यावरती पैसे जमा होण्यास खूप त्रास होतो किंवा लवकर त्या अकाउंटवरती जमा होत नाही. आता पुढचा प्रश्न आहे की आमचा आधार कार्डवरती एक ॲड्रेस आहे आणि रेशन कार्ड हे गावाकडचं आहे, तर आपण कोणता पत्ता टाकायचा आहे? तर तुम्ही तुमच्या आधार कार्डवरचा पत्ता टाका, तुमचं रेशन कार्ड कुठलंही असेल तरी ते चालणार आहे.
आता पुढचा प्रश्न आहे की जे काही आहे ते वडिलांच्या नावाचं किंवा आईच्या नावाचं उत्पन्नाचा दाखला आहे तर तो फॉर्म भरताना चालेल का? तर हो, जो काही उत्पन्नाचा दाखला निघत असतो तो कुटुंब प्रमुखाच्याच नावाने निघत असतो, त्याकरता त्या कुटुंबातील इतर व्यक्ती तो उत्पन्न दाखला हा वापरू शकता. तुम्ही नक्कीच तो जोडून अपलोड हा करू शकता. तो फक्त अडीच लाखाच्या आतला दाखला हा अनिवार्य आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की फोटो अपलोड करताना किती एम बी साईजचे असावे? तर पाच एम बी पेक्षा त्या फोटोची साईज ही जास्त नसावी. जर साईज जास्त असेल तर एक छोटी सोपी एक ट्रिक सांगतो की जो तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे ते व्हॉट्सअपवरतून दुसऱ्याला पाठवा आणि ते गॅलरीत जाऊन तुमच्या सेव्ह करा, ते फोटो अपलोड करा, कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. पुढचा जो प्रश्न आहे, संजय गांधी निराधार पेन्शन ही चालू आहे तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्हाला भरता येईल का? तर फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही, कारण की तुम्ही ऑलरेडी एक पेन्शन घेत आहे जी मासिक स्वरूपाने तुम्हाला मिळत आहे, त्यामुळे तुम्हाला या पेन्शन योजनेचा किंवा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म तुम्हाला भरता येणार नाही, भरला तरी तो फॉर्म रिजेक्ट होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की जे काही ॲपमधून आपण फोटो अपलोड करत आहोत ते फोटो अपलोड झाल्यानंतर त्यांच्यासमोर लाल फुली येत आहे, तर ती फुली कसली आहे? तर ती फुली म्हणजे जो काही फोटो आपण अपलोड केलेला आहे तर तो फोटो जर व्यवस्थित अपलोड झाला नसेल तर तिथे आपण त्या लाल फुलीवरती क्लिक करून डिलीट करून नवीन फोटो हा अपलोड करू शकतो. जर तुमचे फोटो व्यवस्थितरित्या अपलोड झाले असतील तर चुकूनही ती लाल फुली दाबू नका, तिथे धोका आहे तुमचा फोटो डिलीट होण्याचा. पुढचा जो प्रश्न आहे, आम्ही अकाउंट एडिट केलेलं, आता जो नवीन एडिट ऑप्शन आलेला आहे तर आम्ही एडिट केलं तरी सुद्धा फॉर्म सबमिट केल्यानंतर दाखवत नाही किंवा चुकीची माहिती तिथे दाखवत आहे. हा सर्वांना कॉमन प्रॉब्लेम आहे. त्याचं कारण एकच आहे की तुम्ही एक तर ॲप व्यवस्थित अपडेट झालेलं नाहीये किंवा तुम्ही तुमचा ॲप एकदा जरी अपडेट केला असेल तर अनइन्स्टॉल करा आणि परत नवीन प्ले स्टोअरवरती जाऊन ते ॲप इन्स्टॉल करा, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. हा तेथील सर्व्हरमधला ग्लिच आहे. जर तुम्ही ॲप अनइन्स्टॉल केलं आणि परत इन्स्टॉल केलं तर हा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे की एकत्र कुटुंबातील किती व्यक्ती ह्या अर्ज करू शकतात? कारण की एका कुटुंबात दोन किंवा दोनपेक्षा जास्त सुना सासू एवढे मिळून असतात, तर किती लोक अर्ज करू शकतात? तर त्याचा साधं सिंपल सरळ उत्तर असं आहे की एका रेशन कार्डवरती दोन विवाहित महिला आणि एक अविवाहित मुलगी ह्या अर्ज करू शकणार आहे. एकूण तीन अर्ज हे एका रेशन कार्डवरनं स्वीकारले जाणार आहेत.
आधार कार्डला लिंक आहे असं सेव्ह करून सुद्धा तेथे सेव्ह नाही असं येत आहे, तर काय करायचं? तर साधं सिंपल ॲप ते अनइन्स्टॉल करा आणि परत इन्स्टॉल करून चेक करा, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल. सासरच्या रेशन कार्डवर नाव नाही, माहेरच्या रेशन कार्डवरती नाव आहे, मग कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे? तर तुम्ही तुमच्या मॅरेज सर्टिफिकेट किंवा तुमच्या पतीचे जे इतर पुरावे आहेत, रेशन कार्ड असेल, वोटर I D असेल, जे फक्त पंधरा वर्षापूर्वीचे जुने असावे, तर तेही पुरावे आता ग्राह्य धरले जात आहेत. तर पुढचा जो प्रश्न आहे तो बघूया आपण. बँक अकाउंट लग्ना अगोदरच्या नावाचं चालते का? PAN card, Aadhaar card, ration card लग्नानंतरच्या नावाचं आहे. तर बँक अकाउंट तुम्हाला ज्या नावाने तुमचं आधार कार्ड आहे त्याच नावाचं तुमचं बँक अकाउंट हे हवं असतं. त्यामुळे आधार कार्डवरती ज्या डिटेल्स आहेत त्याच नावाने तुमचं बँक अकाउंट असणं सुद्धा जरुरी आहे. आता पुढचा प्रश्न आहे की सर माझ्याकडून एडिटचा चान्स गेला, आता माझा फॉर्मचा मोबाईल नंबर दुसऱ्याचा नंबर पडला आहे, तर काही चान्स आहे का परत दुसऱ्यांदा फॉर्म एडिट करण्याचा? नाही, तुम्हाला फॉर्म एडिट करण्याचा फक्त एकमेव आणि एकदाच ऑप्शन मिळतो. त्याकरता वारंवार सांगितलंय की तुम्ही डिटेल्स पूर्ण व्हेरीफाय केल्याशिवाय फॉर्म सबमिट करू नका, अन्यथा असे प्रॉब्लेम येणार आणि आता एकदा एडिट झालेला फॉर्म परत एडिट करता येणार नाहीये. त्यासोबत आता पुढचा प्रश्न आहे की माहेरच्या रेशन कार्डवरती नाव आहे तर ते चालेल का? नाही चालणार. तुम्हाला पतीच्या कडचे जे काही मॅरेज सर्टिफिकेट असेल किंवा इतर पुरावे तुम्हाला जोडावे लागणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे की पांढरे रेशन कार्ड चालेल का किंवा उत्पन्नाचा दाखला काढावा लागेल का? तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा काढावा लागेल आणि तो तहसील मधून तुम्हाला तो उत्पन्नाचा दाखला मिळालेलाच ग्राह्य धरला जाणार आहे. तर पुढचा प्रश्न आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना फक्त विवाहित महिलांसाठी आहे का? नाही, विवाहित महिलांबरोबरच घरातील एक अविवाहित मुलगी सुद्धा याला पात्र आहे, फक्त तिचं वय वर्ष एकवीस वर्ष पूर्ण असावं लागतं. आता पुढचा प्रश्न आहे की हमीपत्र कुठून आणि कसं डाउनलोड करायचं? तर आपल्या प्रत्येक व्हिडिओ खाली याची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करा, प्रिंट काढा, त्याच्यावरची माहिती सर्व भरा, सही करा आणि ते हमीपत्र तुम्ही अपलोड करा. आधार कार्डवरती माहेरचे नाव आहे तर साधं सिंपल आहे, तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि मगच ते अपलोड करा. आणि योजनेचं फॉर्मची मुदत ही एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आहे. कोणतीही घाई करू नका, तुमचे सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थितरित्या तयार करा आणि मगच अपलोड करा. कोणतीही घाई करण्याची कारण नाही की तुमचा एकही हप्ता हा बुडणार नाही. दोन्ही महिन्याचे पैसे तुम्हाला अकाउंटवरती मिळणार आहेत. त्याकरता सर्व कागदपत्रांची व्यवस्थित जुळवाजुळव करा.
फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरा आणि मगच तो अपलोड करा. अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक चान्स मिळणार आहे फॉर्म दुरुस्त करायचा. तो कशा पद्धतीने दुरुस्त करायचा याविषयीचा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.